मंडळी, बाबांनी ना पावसाळा चालू हा म्हणान बाबांनी धंदो बंद केल्यानी हा पावसामुळे. आणि हय ड्रायव्हर काकांनी गाडी आणून ठेवल्यानी आहे बघा. चला तुमका पहिला ह्याच्यात काय काय लिहिलेला पण असा त्या दाखवते. चला पहिला ह्या बघा, हय पहिलाच नाव आहे आपला श्लोक. हय देवांची नाव आहेत. ह्या एक हा, ह्या एक, परत ह्या एक आणि एम बी जी लिहिला बघा. या नंबर प्लेट दोन लावलेली आहेत, ही ह्याच्या आणि ही ह्याचा. आणि पुन्हा आणि बा पाटणं पण हा. चला दाखवते. सगळी ना भारी दिसतं. ही नवीन मॉडेल हा आणि खूप लांब हा. हे बघा पाचचा मुंजा बंधू, मुंजा बंधू काय काय लिहिलेला. चल बघा, मुंजा आणि बंधू आणि आबा गुरुची पुण्याई. हा हय तीन ह्या लिहिले आहेत हय. आणि हय खाली पण मोठ्यांची पुण्याई. नंबर प्लेट पण आबाची टन टन नाही झाला, ह्याची वगैरे टन टन नाही झाला बघा. आणि पाठीवर कॅमेरे लावलेले असत. होय ह्या बघा कॅमेराचा असा ह्या बघा, हे वाटतं कॅमेरे असत. एक हे ना म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच कॅमेरे असत. आणि आतमध्ये ड्रायव्हर सीटमध्ये थंय एक ना मस्त की ना थंय टी व्ही असा, त्याच्यात पाचचो गेअर घातल्यावर दिसता. पूर्ण रांगा नेली या गाडी घेऊक ना. आता ना तुमका गाडयेत मी चढते आणि तुमका दाखवते. ड्रायव्हर काकांनी लॉक केलाय, त्याला काढूया लॉक. चावी लावली त्यांना काय तिकडनं बघूया आधी. बघा काय माहित नाही मला असं नाही कडनं. उघडली आहे आपली गाडी. ड्रायव्हर काकांनी काय काय ठेवलं नाही याच्यात. चला चढतोय, चढायचं चढलोय आणि बघा मी चढलोय. आणि हय हवा काय ते हय कॅमेरो पण दिला हय पाठचा सगळा बॅग घेताना कळताला हवा. आणि झोपासाठी व ड्रायव्हर काकांनी पांघरून ठेवला, हय पण सगळा ठेवला. आणि ती बा माकडा पण असत तिकडे. माकडा बघा काय करत होती, कंटाळा आला चढून माकडा बसली हत. आणि मी हय बसलोय मस्त आहे की बसलोय.
आणि आई काहीतरी करतात उभं. आणि मॅक्स बघा, ए मॅक्स ऐकणार नाही माझा. तो बघ तिकडे बसलो मॅक्स, माकडांका बघता. बसल्यामुळे मजा येता खूप. आणि होय ना सगळं आता चढाव उतराक ना खूप ताकद लागतं माका ना. मी काय करतो अंगू, हय ना मी चढतोय आणि हय पकडतोय खाली, हय पकडतोय आणि डायरेक्ट येतोय. आणि ना मी अनुक ना शोरूम मध्ये गेलेलो आहे, ड्रायव्हर काका आणि मी गाडी घेऊन इलेलो होय. आणि परत देवळात गेलो पूजा करूक, मजा येलेली खूप. गाडीत बसा मजा येता, असं वाटतं झोपासारखा. आणि होय पण हॅम हँडब्रेक दिलो हा, माझा शब्द म्हणा घेणार नाही, तुम्ही ना हाकून घ्या. वा, यो यो असा आणि खूप मजा येता बसा. हा हा हा, झोपासारखाच वाटता. बाय, आपण जातोय, चला जाऊया आपण खाली, चला बाय बाय.